साडेदहा वाजता घंटा वाजली आणि पन्नास वर्षाचे विद्यार्थी आपल्या वयस्कर मार्गदर्शक गुरुजींसोबत आरण शाळेच्या प्रवेशद्वारातून ढोल ताशाच्या गजरात प्रार्थनास्थळी हजर झाले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आरणची स्थापना एकोणीसशे तेवीसची. दोन हजार तेवीस हे या शाळेचे शताब्दी वर्ष. यानिमित्त शाळेत वर्षभर शिक्षणप्रेमी, पदाधिकारी, ग्रामस्थ, पालक, माजी विद्यार्थी, शाळेतील सर्व सहशिक्षक यांच्याकडून विविध उपक्रम आयोजित केले जात आहेत. याचाच एक भाग म्हणून एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या वर्षामध्ये इयत्ता सातवीला असणाऱ्या बॅचने आपल्या सर्व वर्ग मित्रमैत्रिणींचा स्नेह मेळावा आयोजित केला होता. यावेळी नाळे गुरुजी, साळुंके गुरुजी, तांबोळी गुरुजी, गुळवे मॅडम, साखरे मॅडम हे जे शिक्षक त्यांना शिकवायला होते त्या सर्वांचा यावेळी सन्मानपत्र, शाल, श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. ज्या शाळेत शिकलो, खेळलो, बागडलो त्या शाळेप्रती ऋण व्यक्त करण्यासाठी शंभर खुर्च्या सर्व विद्यार्थ्यांमार्फत शाळेला प्रदान करण्यात आल्या. शाळेच्या मुख्याध्यापिका शांता वाघमोडे यांनी या खुर्च्यांचा स्वीकार केला. सर्व शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांप्रती नेहमीच आपला अभिमान वाटतो अशा प्रतिक्रिया सर्व शिक्षकांनी व्यक्त केल्या. पन्नाशीतल्या विद्यार्थ्यांनी आपल्या बालपणीच्या सर्व आठवणी जाग्या केल्या. घडलेल्या मजेदार घटना, वर्गात झालेले किस्से, केलेल्या चुका अगदी मनमोकळेपणाने आपापसात वाटून घेतल्या. खूप दिवसानंतर भेटलेल्या मित्रमैत्रिणींना किती गप्पा मारू, कोण कोणत्या विषयावर गप्पा माराव्या, कोणत्या आठवणी सांगाव्या, कोणाकोणासोबत बोलावं यामध्ये सर्वजण गडबडून गेले होते. बोलणारी भरपूर होते, परंतु वेळेचं बंधन होतं, त्यामुळे बऱ्याच जणांच्या भावना तशाच मनात राहिल्या. पण तक्रार कुणीही केली नाही. किती हा मोठेपणा. लहानपणी अगदी पेन्सिल, पाटी, जेवणाचा डब्बा, हापशावर पाणी पिण्याचा नंबर कुणाचा, वर्गात बसण्याचा नंबर, प्रार्थनेला बसण्याचा नंबर, अभ्यास दाखवण्याची धडपड अशा कितीतरी लहानसहान गोष्टीसाठी सतत एकमेकांसोबत भांडणारी मुलं मुली आज मनमुरादपणे त्याच गोष्टी पुन्हा एकदा आठवून आनंद घेत असताना खूप मजा आली. सविताचं संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन, त्याला मधून मधून मोहनची मदत, राहुलची वैष्णवी जनतो मधुर बासरी धून, बंडूचं प्रास्ताविकपर भाषण, धनाजीच्या आठवणी, उर्मिलाचं आभारपर भाषण, शाळेतील सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा केलेला सन्मान, सत्कार, दिवसभर घेतलेले कष्ट, सतत महिना दोन महिने फोन करत गोडी गुलाबीनं सतावणाऱ्या सुनीता, संगीता आणि मनोगत व्यक्त करायचे राहिलेले बाकीचे सगळेजण. शेवटी जेवणाला थोडा उशीर झाला, पण जेवण छान झालं अशा प्रतिक्रिया सर्वांच्या आल्या. खूपच छान दिवस गेल्याचं माझ्या विद्यार्थ्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.